मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग तेरा. आता पुढे. पारवी आणि वैभवचा लग्नानंतर हा पहिला प्रवास होता. ते दोघे मुंबईपर्यंत ट्रेन आणि तिथून टॅक्सीने एअरपोर्टवर आले होते. ते जवळपास धावपळ करतच पोहोचले होते, कारण पारवीने आधीच निघताना उशीर केला होता. त्यामुळे त्यांना फ्लाईट मिस होईल अशी त्याला भीती वाटत होती. आणि त्याला कुठे जायचं म्हणजे नीट टाईम टू टाईम जायला आवडत असे. तो खूपच काटेकोर स्वभावाचा होता. त्याची तिच्यामागे घाई सुरू होती, त्यामुळे ती थोडी चिडली होती. हा काय मला लहान मुलगी समजतो का? किती कटकट सुरू आहे याची. हे नको ते नको करू, हे नको खाऊ ते नको खाऊ. साधा वडापाव पण खाऊ दिला नाही मला. काय तर म्हणे बाहेरचं काही खाऊ नकोस, घरून डब्बा आणला आहे, त्यातही भाजी भाकरी खा. तूच खा ती भाजी भाकरी आणि डब्बा पण पाहिजे तर खा. एअरपोर्टवर पोहोचून त्यांना अर्धा तास झाला होता. तो उभा इकडे तिकडे पाहत होता आणि ती बसून बसून त्याला पाहत होती. उगाच याने माझ्या मागे एवढी घाई केली. माझी तर झोप पण पूर्ण झाली नाही. एवढ्या पहाटे उठवले, जसे की मी उठली नसती तर जग बुडलं असतं. त्यात त्याच्या त्या अतिदक्ष सूचना. असे वाटत आहे मी शाळेच्या सहलीसाठी निघाली आहे. तर मी फी पण जमा केली असती. नशीब हा शिक्षक नाही झाला, नाही तर पोरांना किती लेक्चर दिले असते. पोरांनी कंटाळून शाळा सोडून दिली असती. ती डोक्यावर काळा गॉगल चढवून त्यातून डोळे वटारून त्याच्याकडे पाहत होती. अरे चष्म्यात तर हा अजून डार्क दिसतोय माझा चॉकलेट बॉय. पण तो खूप गंभीरपणे उभा होता. ते पाहून तिला हसू आले. हा काय इतका सिरियस उभा आहे? सॉरी, हॅरी पॉटरमधल्या सिरियस ब्लॅकसारखा. काय हा? कसले एवढे टेन्शन आले आहे याला? हनीमूनचे का? की माझी भीती वाटत आहे? वैभव बाबू, आपकी इज्जत अब मेरे हाथ में है. तिचे तिथे बसून त्याच्यावर जोक सुरू होते. त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. तो पुढचे प्लॅनिंग करत मोबाईलवर चेक करत होता. बुकिंग केलेले हॉटेल हेमतेम तिथे पोहोचल्याशिवाय त्याला रिलॅक्स वाटणार नव्हते. कारण प्लेनने जाण्यासाठी ही त्याला दुसरी वेळ होती. त्यामुळे तो लक्षपूर्वक सर्व काही माहीत करून घेत होता. दहा ते पंधरा मिनिट असेच गेले. तिकडे प्लेनमध्ये बसायची अनाउन्समेंट झाली. त्यांना बोलावले होते. ते ऐकून वैभव पारवीजवळ जात तिला म्हणाला, चल. तर तिचा बसल्या जागी डोळा लागला होता. ती आता वामकुक्षी घेत होती. आई शप्पथ, ही झोपली वाटतं. ते पण इथे? काय पोरगी आहे ही, काय झोपायला आली आहे का इथे? तो मनाशीच वैतागून, पारवी, अगं ए पारवी.
झोपले काय? चल आपल्याला जायचं आहे. त्याने तिला आवाज देत खांद्याला धरून हलवले तसे ती गडबडून उठली. सिमला आले का? ती झोपेतच म्हणाली. हो आले ना. ते बघ तिकडे शिमला मिरचीचा बाजार भरला आहे. वैभव मुद्दामून म्हणाला. कुठे? ती घाईत डोळ्यांनी हा ती घाईतच डोळ्यांची हालचाल करत म्हणाली. चल दाखवतो. असे म्हणत तो तिचा हात पकडून तिला घेऊन गेला. तसे ती सावध झाली आणि त्याच्या मागे मागे जाऊ लागली. ते फ्लाईटमध्ये बसले तेव्हा तिची झोप उडाली होती आणि तो समोर ड्रायव्हर सीटकडे आणि कुठे कुठे लाईट्स आहेत ते पाहत होता. पण पारवीला वाटले की तो ती त्याला काही बोलणार तोच त्याने एका एअर हॉस्टेसला आवाज दिला. पारवी अजून डोळे मोठे करून पाहू लागली. ती एअर हॉस्टेस आली आणि हसत त्याला काय हवे आहे ते विचारू लागली. वैभवने तिला काही माहिती विचारली. ती इन्फॉर्मेशन सांगू लागली. पण नंतर त्याची आणि तिची ओळख निघाली. ती पण त्याची वर्गमैत्रीण होती. ते दोघे बोलू लागले. त्याने पारवीचीही तिच्याशी ओळख करून दिली. पारवी किंचित हसली, पण ती मनात चकित होऊन पाहत होती. यार याच्या मैत्रिणी तरी किती आहेत? ती गेली तसे पारवी त्याच्या खांद्यावर हात ठेवत तिने त्याला मागे खेचत म्हटले. कारण तो थोडा पुढेच बसला होता. सीट बेल्ट लाव की तो पण एअर हॉस्टेसकडून लावून घ्यायचा आहे. ती चिडून. मला येते लावायला. आणि ती माझी जुनी वर्गमैत्रीण आहे. ट्वेल्थ असताना सोबत होतो. आता आम्ही जवळपास दहा वर्षांनी भेटलो. वैभव म्हणाला. हो, तुम्हाला सिमलाबद्दल काही माहिती आहे का? पारवी विषय बदलत. हां, थोडेफार माहीत आहे. इंजिनिअरिंग करत असताना ट्रिप आली होती आमची इकडे. तेव्हाच ठरवले होते की काही झाले तरी हनीमूनला इथेच यायचे. वैभव तिरकस त्याच्याकडे पाहत हसला. याच्या डिक्शनरीमध्ये प्रपोज करणे त्याच्या डिक्शनरीमध्ये प्रपोज करणे, मनवणे, इम्प्रेस करणे ही सर्व प्रोसेस येतच नाही वाटतं. डायरेक्ट हनीमून बस एवढेच माहीत आहे. हो, फक्त एवढाच विचार केला होता का तुम्ही? अजून काय विचार करायला हवा होता का मग? तो तिच्याकडे पाहत. जसे की बायकोला खुश करण्यासाठी काहीतरी खास करणे अगदी मनापासून. ती इनडायरेक्टली त्याला आयडिया देत म्हणाली. मला माहीत नव्हते तुला इतकी घाई असेल ते. आधी बोलायचं ना, उगाच एवढा लांब येत टाइम पास केला. तो लगेच तिची खोडी काढत म्हणाला. त्याचे हे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीच सुरूच होते की प्लेन थोडा हलला आणि तिने किंचाळून त्याच्या खांद्याला घट्ट पकडले. डोळे मिटले. रिलॅक्स रिलॅक्स, मी आहे ना. तो तिला धीर देत. तुम्ही असून काय फायदा? तुम्ही काय प्लेन चालवणार आहेत काय? पारवी त्याला पारवी त्याला पिटत म्हणाली. विमान चालवू शकत नाही पण तुला पॅराशूट लावून खाली ढकलून द्यायला मदत करेन. तो पण काही कमी नव्हता. चुप ती तू चुप. तो हम्म. ती तोंड फिरवत दुसरीकडे पाहू लागली तसे त्यांनी तिची हनुवटी पकडून तिचा चेहरा त्याच्याकडे वळवला आणि म्हटले, राग आला का? गंमत करत होतो. तो तिच्या चेहऱ्यावरून आलेले काही खोडकर वटा तिच्या ओठांना स्पर्श करत तिच्या सौंदर्याचा आस्वाद घेत होता. त्याला तर त्या बटांचाही हेवा वाटत होता. त्या बाजूला करत त्याने तिच्या केसांचा बेबीक्लिप तिने नीट लावला. ती शांत झोपून होती. त्याने अलगद तिची मान त्याच्या खांद्यावर घेतली आणि तिचा नाजूक गोरापान हात त्याच्या हातात घेतला. प्रवास बघता बघता संपला आणि ते जुब्बरहट्टी या विमानतळावर पोहोचले. तिथून पुढे त्यांना सिमलासाठी टॅक्सी किंवा लोकल बसने सिमलासाठी जायचं होतं. तिथे उतरून ते कॅबने सिमलासाठी निघाले. त्यांना जवळपास रात्रच झाली होती. दहाच्या सुमारास ते त्यांनी बुक केलेल्या हॉटेलला पोहोचले. ते हॉटेल खूप सुंदर होते. तिथे सर्व अद्याप सुख सुविधा उपलब्ध होत्या. दोघेही खूप लांबचा प्रवास करून आले होते. प्रवासाच्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. पण तरीही एकमेकांसोबत असलेला एक वेगळाच आनंद मनात घोळत होता. दोघांमधला संवाद जरी कमी आणि वाद जास्त होते तरी एकमेकांच्या भावना मात्र आता जुळू लागल्या होत्या. त्याचं तिची काळजी घेणे, तिला हक्काने दम देणे तिला आवडू लागले होते. जेव्हा माणूस एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडू लागतो तेव्हाच व्यक्तीच्या सर्वच गोष्टी आवडू लागतात. त्या व्यक्तीचे राग आणि रुसवाही किंवा त्यांचा तिला चिडणे आणि सतावणेही. ती त्याच्या प्रेमाच्या होडीत तर बसली होती पण तो अजूनही एका अनामिक उभा तिची वाट पाहत होता. ते गेटमधून आत शिरले. हॉटेल आणि तिथला भव्य परिसर आणि उत्साहित उल्हासित करणारी दिव्यांची सजावट, गजबजलेली पार्टी हॉल आणि खमंग पदार्थांची मेजवानी. पारवी इकडे तिकडे पाहतच चालत होती. तो पुढे बॅग सांभाळत चालला होता. ती रिकामीच होती तरी पण ही मागे राहिली होती. त्यांनी वळून पाहिले. उद्या सकाळी येणारच आहोत आपण हॉटेल बाहेरून पाहायला. आता प्लीज लवकर चालशील का? की आधी तुला उचलून ठेवून येऊ, मग सामान घ्यायला परत येऊ? तो कपाळावर आठ्या पाडत म्हणाला. मी जोरातच चालत आहे आणि एवढी काय घाई आहे तुम्हाला? इथे काय रेस लागली आहे का? थोडे हळू चाला ना. ती चिडून पुढे पुढे चालू लागली. तो संथ नजरेने तिला पाहत ओठातच हसला. ते मेन हॉलमधून आत गेले तसे तिथल्या स्टाफने त्यांना welcome केलं. वैभवने त्यांचं बुकिंग दाखवून रूमची चावी घेतली. त्यांच्यासोबत एक स्टाफ पण त्यांना रूमपर्यंत घेऊन गेला. सोबत त्यांचे सामानही त्यांनी तिथे पोहोचवले त्यांच्या खोलीपाशी. काही लागले तर सांगा असे तो हिंदीत सांगून निघून गेला. आत जात सर्व बॅग आतमध्ये ठेवत वैभवने दार लावून टाकले. तो दिवसभरच्या प्रवासामुळे दमला होता. त्यात तो पूर्ण प्रवासात कुठेच झोपलाही नव्हता. त्यामुळे त्याने फ्रेश होण्यासाठी शर्ट काढायला सुरुवात केली. वाव, भारीच व्ह्यू दिसत आहे आपल्या विंडोतून.
ती खिडकीतून डोकावून त्याच्याकडे पाहू लागली. तो शर्ट काढत होता ते पाहून ती गडबडली. तुम्ही आल्या आल्या असे? पारवी अडखळत म्हणाली. चोराच्या मनात चांदणे. तिने दुसराच विचार केला. मॅडम, मी आंघोळ करण्यासाठी जात आहे. तुम्हाला काय वाटले? तो हसत. काही नाही. ती उसास टाकत. मग तुमची परमिशन असेल तर जाऊ ना? तो कमरेवर हात ठेवत म्हणाला. जाऊ शकता असे म्हणत ती गॅलरीतून निघून गेली. थोड्या वेळाने तो बाहेर गॅलरीत फोनवर बोलत होता. घरून फोन आला होता. ते नीट पोहोचले का याची चौकशी सुरू होती. तिने पिंक रंगाची सुंदर नाईटी घातली होती. तिचे कपाळावरचे केस कापलेले होते, जे नेहमी तिच्या कपाळावर रुळत असायचे. वैभवला ते आवडायचे. कधी कधी ती फूंक मारून ते उडवायची. खूपच गोड दिसायचे तेव्हा तर. ती बेडवर झोपून मोबाईल मध्ये फोटो पाहत होती. इतक्यात तो फोन ठेवत तिच्या बाजूला जोरात अंग टाकून देत येऊन आडवा झाला. ती फोनमध्ये व्यस्त होती. तो बाजूला पडला तसे तिच्या हातातून मोबाईल निसटला. ती दचकून त्याच्याकडे पाहू लागली. बेड मोडायचा आहे का? ती त्याच्याकडे पाहत. नाही, पण तू म्हणशील तर आपण दोघे मिळून मोडून टाकू. तो हसत म्हणाला. काही पण बडबडू नका. ती, मी कुठे काय पण बडबडत आहे? तूच माझे बोलण्याचा वेगळा अर्थ काढतेस, त्याला मी काय करू? तो इनोसंटपणे एक हात टेकवून त्यावर डोके ठेवत म्हणाला. तशी ती मनात लाजली. काय करू मी याचं? बोलायला अजिबात ऐकत नाही. आणि तुम्ही इथं झोपणार आहेत का? ती उठून बसत. हो मग, एनी डाऊट? तो, बरं मग मी तिथे सोफ्यावर झोपते. ती कल्टी मारत असताना त्याने तिचा हात पकडला आणि पुन्हा तिला बेडवर बसवले. ए, आता कुठे पळतेस? घरी तर म्हणायची वर झोपा आणि आता काय झाले? ती त्याच्या तावडीत सापडली होती. काही नाही, तुम्ही आराम झोपा, मी तिकडे झोपते. तुम्हाला उगाच अडचण होईल ना माझ्यामुळे. ती बिग्गी बिल्लीसारखी झाली होती. हो, किती काळजी करते ना तू माझी. बीबी नंबर वन आहेस तू एकदम. तरी पण तू झोप इथेच, मी करेन ऍडजस्ट. वैभव तिला झोपवत. अरे उशी राहिली, ही घे उशी. तो तिचे डोके उशीवर ठेवत. मी घेईन, मला लागेल ते. ती लांब सरकत म्हणाली. असे कसे? तू माझी इतकी काळजी घेत आहेस तर मी पण घ्यायला हवी ना? आणि तो पण तिच्या बाजूला पडला. दोघे पण बेडच्या एका कोपऱ्याला झोपले होते. ती त्याला म्हणाली, तू तिकडे सरकून झोप ना. तिकडे एवढी जागा कुणासाठी ठेवली आहे? चुप, मी पडली तर इकडे, तू तिकडे सरक. ती, अरे अशी कशी पडू देईन, मी आहे ना, पकडून ठेवेन. असे म्हणत त्याने हात तिच्या अंगावर टाकला आणि तिला अजून जवळ ओढले. तसे तिचं रोम रोम शहारून उठले.
त्याचा स्पर्श आणि त्याची ती नजर दोन्ही तितक्याच मारक होत्या. तिच्या हृदयाला घायाळ करण्यासाठी. एक क्षणभर तरी ती बधीरच होऊन गेली होती. त्याचे हात तिच्या कमरेवर जखडले होते आणि दोघांचा चेहरा समोर समोर होता. फक्त काही इंचांचे अंतर. तिची धडधड प्रत्येक क्षणाला दुपटीने वाढत होती. बापरे, आता मला अटॅक तर नाही येणार ना? ती त्याच्या डोळ्यात पाहत स्वतःशीच विचारत होती. तो तर तिला पाहण्यात केव्हाच हरवला होता. इतक्यात तिचा फोन वाजला तसे दोघेही भानावर आले. ती वळून पाहू लागली. त्यानेही त्याचा हात मागे घेतला. ती उठून फोनमध्ये पाहिले तर नमूचा फोन होता. एवढ्या रात्री हिने का फोन केला असेल? तिला जरा नवल वाटले. कारण तिने तिथे पोहोचले तेव्हा दिव्याला फोन केला होता तर दिव्याने नमूला सांगितलेच असणार हे तिला माहीत होतं. मग तरी नमूने का फोन केला असेल? तिने फोन रिसीव्ह केला. हॅलो नमू, काय गं? अगं पारवीताई, तुमच्या बाजूला वैभव भाऊजी तर नाहीत ना? नमू तिकडून. काय पण काय विचारत आहेस? पागल झाले आहेस का? पारवी हळूच वैभवकडे पाहत. जर ते जवळ असतील तर प्लीज थोडे बाजूला जाऊन बोल. नमू म्हणाली. पण का? तिरकस त्याच्याकडे पाहत. तुम्ही जा तुम्ही जा तर तुम्ही जा तर मला लाज वाटते बाई त्यांच्यासमोर बोलायला. त्यांनी ऐकले तर? नमू तिकडून. नमू पण ना सटकली वाटतं. तिचा आवाज थोडी फोनमधून त्याला तिकडे जाणार होता. पण नमू म्हणजे ना नमुनाच होती. ती उठून गॅलरीत गेली. हा बोल आता, काय सांगत होतीस? पारवी चिडून. पारवी, भाऊजी नाहीत ना तिथे? नमू पुन्हा खात्री करत. नाही बाई, मी आता बाहेर बाल्कनीमध्ये आहे म्हणाले. सॉरी हा, तुम्हाला डिस्टर्ब केलं असेल तर. पण रागवू नकोस. मी जे सांगेन त्यावर. नमू कांड करून आता गरीबासारखी बोलत होती. आता बोलायचं काय घेणार आहेस? पारवी थोडी रागातच म्हणाली. बरं सांगते. खरं तर मला राहवले नाही म्हणून मी फोन केला. खूप टेन्शन आले होते म्हणून म्हटले की तुला सांगून टाकावे. नमू, अगं पण काय, कशाबद्दल? पारवी म्हणाली. मी गेले दोन दिवस मला नीट झोप लागत नाही. मी फक्त वैभव भाऊजींचा विचार करत होते. नमू म्हणाली. काय? ती चमकून. अगं म्हणजे तसे नाही. ते तू इकडे आली होतीस ना तेव्हा आम्ही तुझ्या फोनमधून त्यांना मेसेज केले होते. सॉरी पारवीताई. नमू तिकडे डोळे मिटून. काय? पारवीची एकच रिॲक्शन सुरू होती. खरंच सॉरी, मीच मेसेज करून त्यांना बोलवले होते कारण तुम्ही एकमेकांच्या जवळ यावे म्हणून. पण मला नव्हते माहीत ते लगेच येतील. खरंच किती रोमॅन्टिक आहेत ना ते.
नमू हसत. काय? जर का त्यांनी तुला त्या मेसेजबद्दल काही विचारले तर सांग की तूच केला होता, नाही तर ते माझ्याबद्दल काय विचार करतील. पारवीताई मला वाच पारवीताई मला वाचवा. त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नको म्हणून मी क्लिअर करत आहे. पारवीताई ऐकत आहेस ना? नमू तिकडून एका दमात बोलत होती. काय? अरे काय तू नुसती काय काय का म्हणत आहेस? दुसरं काहीतरी बोल. नमू, तुला तर तू मला हे सर्व तेव्हाच का नाही बोलली? पारवी म्हणाली. तुम्ही मला चांगलेच ठेचून काढले असते ना. आता काय तुम्ही शिमलामध्ये आहेत म्हणजे मी सेफ आहे. नमू, मी आल्यावर तुला ठेचून काढेनच. पारवी रागाने म्हणाली. तुम्ही या तेव्हा मी कुठेतरी लपून राहीन. मी तुला शोधून आणि चांगलेच झपाटून काढेन, सोडणार नाही अजिबात. पारवी तिकडून तिला हवेत फाईट बसवत होती. मला नंतर पकड, आधी वैभव भाऊजींना पकड जा. नमू तिकडून हसत. चुप पारवी. गुड नाईट पारवीताई, आता तुम्ही वैभव भाऊजींच्या जवळ जाऊ शकता, माझी फुल परमिशन आहे. नमू हसत म्हणाली आणि तिने फोन कट केला. ए तू! पारवी रागाने लाल झाली होती. मग स्वतःला शांत करत तिने डोक्याला हात मारला. मग तिला वैभवचे तेव्हाचे बोलणे आठवले आणि ती विचार करू लागली, म्हणून तो सारखं मेसेज मेसेज करत होता आणि तिला हसू आले. नमूचा फोन ठेवून जेव्हा ती आत आली तेव्हा तिने पाहिले तर वैभव तिथे तिची वाट पाहत तिथे झोपून गेला होता. ती हळूच जाऊन त्याच्या शेजारी बसली. त्याच्या अंगावर ब्लँकेट देत ती पण त्याच्या शेजारी झोपून गेली. सकाळी जेव्हा त्याला जाग आली, त्याच्या हातात मऊशार स्पर्श झाला. त्या मऊशार स्पर्शाने त्याला छान वाटले. त्याला वाटले की पारवी बाजूला झोपली आहे. त्याने अजून जवळ जात त्या मऊ स्पर्शाचा अधिकाधिक आस्वाद घेण्याचा प्रयत्न केला. किती सॉफ्ट आहे ना ही, एकदम टेडीसारखी वाटते. तो झोपेतच मनात विचार करत होता. टेडीसारखी? त्याला विचार पडला. त्याने अजून हात पुढे ब्लँकेटमध्ये टाकला तर तिचे शरीर एकदम आकसल्यासारखे लहान वाटले. ते एकदम मऊ. एवढी तू अशी बारीक कशी झालीस? बाहुलीसारखी. झपाटलेल्या फिल्ममधला डायलॉग त्याला आठवला. त्याने तिच्या अंगावरचे ब्लँकेट काढतच टाकले तर पारवीच्या बाजूला तो टेडी, त्याला तिच्या शेजारी आणि दोघांच्या मध्ये पाहून त्याच्या अंगाची पुन्हा लाही लाही. ए ब्लँकेट दे ना. पारवी अर्धवट झोपेत. ब्लँकेट राहू दे, हा इथे काय करतोय? वैभव चिडून. कोण, रोमियो का वैभव? इथे कसा आला तो? अरे तो कसा येईल, मी आणले त्याला. पण का?
का म्हणजे मला आवडतो तो. अगं पण शिमलाला आलो आहोत एवढे लांब, त्याला आणायची काय गरज होती? मला त्याच्याशिवाय झोप लागत नाही. तो माझ्यासोबत असला की मला छान झोप लागते. त्याला ते सगळे ऐकून त्या टेडीचे तुकडे तुकडे करू वाटत होते, पण त्याने राग कंट्रोल केला. अगं मी आहे ना इथे तुझ्यासोबत, मग टेडी कशाला हवा आहे? मलाच टेडी समजून तो बोलताना वर पाहू लागला. पुढे काय बोलावे कळेना. तुला टेडी कसे समजू शकते मी? तू टेडीसारखा सॉफ्ट नाहीयेस रे. तुझी बॉडी एकदम कडक आहे, लाईक स्टोन. पारवी, म्हणजे तू मला दगड म्हणते आहेस? तो, अरे तसे नाही, पण टेडी शेवटी टेडी असतो ना. तू काय लहान मुलांसारखे या टेडीवरून माझ्याशी भांडत आहेस का? पारवी म्हणाली. मी लहान मुलांसारखं भांडत आहे? तो चिडून फ्रेश होण्यासाठी निघून गेला. वरून शावर चालू होता आणि त्यांनी त्या खोली आणि तो त्या खाली उभा. सकाळी सकाळी डोकं गरम केलं या पोरीने. मी का तिच्याशी वाद घालत बसतो काय माहीत. तिच्यासोबत समजदारीने बोलणे चुकीचं आहे. आमच्यात नॉर्मल बोलणे होऊ शकत नाही. आमच्यात सगळं नीट करण्यासाठी एकतर तिचा स्क्रू टाईट करावा लागेल, नाही तर माझा माझा स्क्रू ढिला करावा लागेल. अदरवाईज काही नाही होऊ शकत. एक मिनिट, काहीतरी होऊ शकते. त्याने टॉवेल हळूच दार उघडून बाहेर फेकला आणि तिला आवाज देऊ लागला. पारवी, ए पारवी, जरा माझा टॉवेल दे ना, बाहेर आहे बघ. वैभव, कसला टॉवेल? ती, आता टॉवेल कसला असतो माणसांचा? ते दे पटकन. तो तिकडून, तुमचा टॉवेल ना, मग येऊन घ्या ना, मी नाही बघणार तुम्हाला, डोंट वरी. ती तिथेच डोळे मिटून पडून होती. आप आज आपल्याला हिल्सवर जायचं होते, तुला कुठे फिरायचं नाही वाटतं. ठीक आहे, तू झोप, मी फिरून येतो. तो म्हणाला. अरे नाही, थांब, मी पण येते. टॉवेल. तिला उठायला मूड नव्हता तरी केस वर बांधत उठली आणि टॉवेल शोधू लागली. कुठे आहे टॉवेल? तो काय तिथे, डोके बाहेर काढून हाताने इशारा करत. एवढा तर बाहेर निघालाच आहे, मग स्वतःच घ्यायचं ना टॉवेल. ती मनाशीच. तिने तो टॉवेल आणून त्याच्या हाताला दिला. घे. तसे त्याने टॉवेल ऐवजी तिला हात पकडून तिला आत ओढ खेचले आणि दुसऱ्या क्षणी ती शावरखाली. बाथरूमचे दार बंद. वैभव, तू? ती भिजलेले तिचे केस मागे घेत स्वतःला सावरत होती. तो तिला भिजताना पाहत होता. तिने परिधान केलेले गुलाबी सिल्क नाईटी भिजून तिच्या अंगाला चिटकली होती. तिचा गोरा रंग पाण्याच्या प्रवाहात अजूनच खुलला होता. पापण्यांवर पाण्याचे थेंब स्वतःच अस्तित्व निर्माण करत होते. तिचे ते तिचे ते यौवन त्याला भुरळ घालत होते. ती त्याला दूर लोटत जाणार तोच त्याने तिचे हात घट्ट धरत तिला पुन्हा भिंतीच्या लगत शॉवरखाली उभे केले. वैभव, काय करत आहेस? तिचा जीव जात होता. ती बेचैन होत होती, पण तितकीच सावधही होती. तो तर काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हताच. त्याने हळूच तिच्या कमरेमागे हात घेतला. तिला जवळ ओढले. आता ते दोघेही शॉवरखाली भिजत होते. दोघांचे शरीर भिजून चिंब होत होते आणि तरीही ओठ मात्र कोरडे पडत होते. तिचे गोरे नाजूक हात त्याच्या सावळ्या मजबूत बाहूंवर उठून दिसत होते. त्याने लगबगीने ओठ तिच्या ओठांवर टेकले आणि किस करू लागला. त्याचे डोळे बंद होते आणि तो त्या पाकळीसारख्या ओठांचे गुलकंद तयार करत होता. तिने ताकद लावून त्याला दूर लोटले आणि ती जाणार तोच त्याने पुन्हा तिला जवळ ओढला. ओठ तिच्या ओठांवर, गालावर, मानेवर फिरू लागले. ती असह्य झाली होती. त्याचे वेग अजून वाढत होते. ती क्षणोक्षणी बुजून हतबल झाली होती. हा. तो तिच्या मानेजवळ जाऊन चावला आणि त्याने तिच्या नाईटीचा कोपरा खांद्यापासून फाडून टाकला. त्याची ती जबरदस्ती पाहून तिने त्याची ती जबरदस्ती पाहून तिने त्याला दूर लोटत सटकन त्याच्या कानाखाली मारली आणि चेहरा ओंजळीत लपवत रडू लागली. तिला रडताना पाहून तो भानावर आला. त्याच्या काळजात सर झाले. बापरे, ही डायरेक्ट रडायला लागली. त्याने तोंडावर हात ठेवला आणि शॉवर बंद केला. ओले केस मागे घेत त्याने तिच्या खांद्याला हात ठेवला. पारवी, सॉरी, तो घोंग्या आवाजात म्हणाला. ती त्याचे हात झिटकारत रागाने त्याच्याकडे पाहू लागली. तुला फक्त हेच हवे आहे ना? मला काय वाटतं, मला काय हवं आहे याचा तू कधी विचार करतच नाही. यासाठीच लग्न केलं आहे ना तू माझ्याशी? पारवी, तसे नाही. पारवी. तो घाबरून, मग हे काय आहे? ती तिचा त्याने फाडलेला ड्रेस दाखवत म्हणाली. सॉरी पारवी, ते मी चुकून झाले माझ्याकडून. तिचा ड्रेस नीट करण्याचा प्रयत्न करू लागला. तसे तिने त्याचा हात दूर करत म्हटले, मला अजिबात हात लावायचा नाही तू. तू कसा आहेस हे आता चांगलेच माझ्या लक्षात आले आहे, असे म्हणत ती बाहेर निघून गेली. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओला जरूर एक लाईक करा. तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद मंडळी.